घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये ऐश्वर्याला सुमित्रा एंटरप्रायझेसकडून आता ही स्पर्धा स्पॉन्सर करणं खूप महागात पडणार असतं. स्पॉन्सर म्हणजे येणारा खर्च किंवा होणारे सगळे एक्सपेन्स हे सगळं सगळं सुमित्रा एंटरप्रायझेसने करणं आणि वेळोवेळी त्यांना ते पैसे देणं हे आवश्यक असतं. तसा करार झालेला असतो, त्याला स्पॉन्सर म्हटलं जातं. म्हणूनच सुमित्रा एंटरप्रायझेसचं नाव, सुमित्रा एंटरप्रायझेसची सगळ्यात मोठी आता तिथे ॲडव्हर्टिजमेंट होत असते. आणि हे सगळं होत असताना आता त्यांनी वेळोवेळी पैसे देणं गरजेचं असतं. पण ज्या वेळेला ऐश्वर्याचा हा जो काही कारस्थानाचा प्रकार समोर येतो, म्हणजे या सगळ्यामध्ये ज्या वेळेला ऐश्वर्या सगळं करत असते आणि ऐश्वर्या कानामध्ये आवाज येत नाही आहे हे सगळं बोलते, त्या लोक तेव्हा त्या आयोजकांना संशय येतो की हे तर इतके मोठे स्पॉन्सर आहेत आणि तरीसुद्धा स्पर्धेमध्ये चिटिंग करण्याचं खरंच यांना काहीच काम नव्हतं. मग आता आयोजकांच्यामध्ये चर्चा होते की नाही, आपण एक काम करूया, एकदा आपण या सगळ्यामध्ये त्यांनी आपले जे चेक्स पेंडिंग आहेत किंवा आपले जे पैसे दिलेले नाहीत त्या संदर्भात त्यांच्याशी बोलून घेऊया, जेणेकरून या स्पर्धेच्या दृष्टीने ते बरं पडेल. अजूनही ज्या डेटला त्यांनी चेक द्यायला पाहिजे ते चेक दिलेले नसतात. म्हणून आता आयोजक, जज, होस्ट हे सगळे मिळून आता या सगळ्यामध्ये विचार करतात आणि आता ऐश्वर्या आणि सारंग यांच्या घरी जायला निघतात. आता ऐश्वर्या आणि सारंग हेच मुळात पंचवीस लाख रुपये जे मिळणार असतात त्याच्यातून कर्ज फेडणार असतात. तर स्पॉन्सर म्हणून ते आता स्पर्धेसाठी वेळोवेळी पैसे कुठून देणार? ऐश्वर्या स्पर्धा जिंकण्यासाठी दोन लाख दे, एक लाख दे असे देत असते, पण स्पर्धेलाच पैसे देत नसते आणि त्यामुळे स्पर्धेचं बजेट तंगलेलं. मग स्पॉन्सर इकडे ऐश्वर्या आणि सारंगला भेटायला येतात. ऐश्वर्या आधी तर गुडी गुडी बोलत असते, आलात तुम्ही, बरं झालं, आम्हाला तुमच्याकडून हीच अपेक्षा होती. म्हणजे याच फेरीच्या वेळेला खरंच मी तुम्हाला सांगते, आम्ही काहीही केलेलं नाही आहे. आम्ही या वेळेला नॉर्मल खेळत होतो, ते बंद झालेला आवाज आम्हाला कळलंच नाही. स्पॉन्सर म्हणतात, सॉरी मॅडम, पण आम्ही त्या विषयावरती बोलायला इकडे आलेलोच नाही आहोत. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, मग मग तुम्ही कोणत्या विषयावर बोलायला आलात? त्यावरती ते म्हणतात, मॅडम तुम्ही आमची स्पर्धा स्पॉन्सर केली होती. ज्या वेळेला तुम्ही आमची स्पर्धा स्पॉन्सर केलीत त्यावेळेला तुम्ही सांगितलेल्याप्रमाणे जे तुम्ही अटी नियम मान्य केल्यात त्याप्रमाणे तुम्ही वागत नाही आहात. ऐश्वर्या म्हणते, काय बोलताय तुम्ही, सगळे नियम अटी आम्ही पाळतोय. यावरती आयोजक सांगायला लागतात, मॅडम आवाज कमी, तुम्ही आम्हाला हे कॉन्ट्रॅक्ट साईन केलं होतं, याच्यामध्ये चेक्स दिलेले आहेत की कधी कधी कितीचा चेक्स देणार ते, त्याच्यापैकी पहिला जो चेक तुम्ही स्पॉन्सरचं नाव छापण्यासाठी दिला होता त्यानंतर एकही चेक तुमच्याकडून आलेला नाही आहे आणि त्यामुळे आम्हाला स्पर्धा कंडक्ट करणं कठीण जातं आहे. ऐश्वर्या म्हणते, असं काय करताय, असा कोणतेही मला नाही आठवत मी तुम्हाला चेक नाही दिले म्हणून. यावरती तो मॅडम माणूस सांगतो, कुठे आहेत सह्या तुमच्या ह्या चेक्सवरती? ऐश्वर्या म्हणते, माफ करा, म्हणजे राहिले असतील. यावरती मग आता आयोजक सांगायला तर ठीक आहे, राहिले असतील तर मग आता पेंडिंग चेक तुम्ही द्या म्हणून आम्ही तुमच्या घरी आलो आहे, कारण यानंतर आम्हाला स्पर्धा आता कठीण जातात पुढे हे करायला. मागच्या राऊंडला आम्ही प्रत्येक स्पर्धकाला हे जे काही हे दिले होते, म्हणजे जे दागिने शोधले ते दिले, त्याचं बजेट इतकं होतं, आम्हाला कोणत्याही प्रकारचे चेक नाही आले. ही स्पर्धा कंडक्ट करणं आम्हाला हल्ली खूप कठीण जात आहे. तुम्ही जे काही करताय ना त्यामुळे आम्हाला खूप त्रास होतोय. यावरती ऐश्वर्या चिडते आणि तुम्हाला कोणी सांगितलं होतं हे सगळे द्यायला देण्यासाठी? मी सांगितलं होतं का की तुम्ही आता हे सगळे दागिने वगैरे त्यांना गिफ्ट द्या? हा तुम्ही मोठेपणा केलात, असं म्हणत ऐश्वर्या उलटी त्यांच्यावरतीच फिरते. त्यावरती आयोजक म्हणायला लागतात, हे बघा, ते सगळं त्याच्यात लिहिलेलं आहे की आम्ही या सगळ्यामध्ये तुमच्याकडून किती चेक घेणार, आम्ही तुमच्याकडून एक्स्ट्रा काही मागतच नाही आहोत, त्याच बजेटनुसार आम्ही आमचं प्लॅनिंग ठरवलेलं आहे, वेळेनुसार तितकं बजेट तुम्ही देणार आणि त्या बजेटनुसार सगळं होणार. हे बघा मॅडम, तुम्ही वेळेत आमचं बजेट द्या, कारण मुळातच ही स्पर्धा तुम्ही स्पॉन्सर केल्यामुळे आयोजित करण्यात आलेली आहे. मग स्पॉन्सरने पैसे दिले नाही तर स्पर्धा कशी होणार? आत्तापर्यंत रडत खडत आम्ही आतापर्यंत इतके राऊंड पूर्ण केलेले आहेत, पण यापुढे कठीण जाणार आहे, कारण यापुढे आम्हाला पैशाची गरज पडेल. मॅडम, तुम्ही जर हे नाही ना केलं तर आम्हाला पोलिसात जावं लागेल, कारण तुम्ही लीगल कॉन्ट्रॅक्ट साईन केलेला आहे. यावरती ऐश्वर्या आता गडबडते, नाही नाही, असं काही होणार नाही आहे, लीगल कॉन्ट्रॅक्ट केलं आहे ना तेच कॉन्ट्रॅक्ट मी पार पाडणार, तुम्ही काळजी करू नका, मी या सगळ्यामध्ये तुम्हाला नक्की पैसे देईन, असं म्हणत ऐश्वर्या आता त त प प करायला लागते. त्यावरती मात्र आता स्पॉन्सर म्हणतात, ठीक आहे, करेन बिरेन नाही, आत्ताच्या आत्ता आम्हाला चेक हवेत. यावरती ऐश्वर्या म्हणते, इतकं काय तुमचं चाललंय, तुम्ही या सगळ्यामध्ये इतके हायपर होऊ नका, आत्ता सध्या माझ्याकडे पैसे नाही आहेत, आम्हीच कर्जबाजारी आहोत. यावरती स्पॉन्सर आता इकडे आयोजक चिडतात आणि ते सांगतात, तुम्ही जर का कर्जबाजारी होतात तर तुम्ही आम्हाला ही स्पर्धा स्पॉन्सर का केलीत? आम्ही कुणाला तरी दुसऱ्याला केलं असतं ना, तुमचं हे वागणं बरं नाही हां मॅडम. हे बघा, लीगल क्लॉजनुसार आम्ही तुम्हाला डायरेक्ट कोर्टात खेचू. ऐश्वर्या म्हणते, हे बघा, मुळशी गावातलं आम्ही खूप मोठं प्रस्ताव, आम्ही कुणाला फसवत नाही. यावरती आयोजक म्हणतात, फसवत नाही, आम्हाला माहिती आहे ना, तुम्ही आत्ता जो राऊंड खेळलात ना तो कसा पाचवा राऊंड फसवून खेळलात ते, कशा पद्धतीने हे सगळं केलं ते, आम्हाला तर संशय आहे की तुम्ही मुळातच जानकी आणि ऋषिकेश यांना जो काही पॉईंट हिरावून घेतलात ना तो सुद्धा काय माहिती तुम्ही कशा पद्धतीने जिंकलात ते, आम्हाला तुमच्यावरती पूर्णपणे डाऊटच आहे. ऐश्वर्या म्हणते, आता तुम्ही तुमची लिमिट क्रॉस करताय, मला ना या सगळ्यामध्ये काही ऐकायचं नाही आहे, तुम्ही इथून तडक बाहेर निघा. स्पॉन आता आयोजक म्हणतात, ठीक आहे, आम्ही जातो, पण यानंतर काय करायचं ते आम्ही बघतो. यावरती चिडलेली ऐश्वर्या, जा जा, तुम्हाला काय करायचं ते करा, मी कोणाला घाबरत नाही, मी कोणाला भीक घालत नाही, निघा इथून. ऐश्वर्याची ही मुजोरडीपणा तिला आता असा अंगाशी येणार असतो ज्याची तिला अजिबात कल्पनासुद्धा नसते. स्पॉन्सर चिड आणि आता ते ऐश्वर्याला धमकी देऊन निघून जातात. मॅडम, याचे परिणाम वाईट होतील, एक लक्षात घ्या. यावरती ऐश्वर्या चिडते, त्यांनाच ओरडायला लागते. मला परिणाम वाईट होतील, मला वाईट होतील, तुम्हाला दाखवते मी काय करते ते. मीच तुम्हाला कोर्टात खेचेन की घरी येऊन माझ्यासारख्या एका स्त्रीला तुम्ही आता धमकी दिलीत. आता तर त्या आयोजकांना अचूक समजतं की ही बाई खालच्या पातळीला जाऊ शकते, ही काहीही करू शकते. आणि त्या दिवशी आपण जो काही ऋषिकेश जानकी यांना इथून काढण्याचा जो निर्णय घेतला ना, तो निर्णय पूर्णपणे चुकीचा होता. हे सगळं ऐकल्यावरती मग मात्र आता स्पॉन्सरना म्हणजे आयोजकांना खूपच मोठा धक्का बसतो, ते तिकडून निघून जातात. त्यावरती आता मात्र इकडे सारंग सांगायला लागतो, ऐश्वर्या मला खूप भीती वाटते, तुम्ही या सगळ्यामध्ये जे काही केलं ना ते पूर्णपणे चुकीचं केलं. म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये ना त्याला तिला आता हे करायला नको होतं, म्हणजे त्यांना डिवचायला नको होतं. ऐश्वर्या म्हणते, झालं झालं तुमचं, म्हणजे तुम्ही काहीही झालं तरी माझ्यावरतीच या, माझ्यावरतीच येऊन तुम्ही दरवेळेला हे सगळं करत बसा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता सारंग गप्प बसतो. पण एक आयोजकांच्यामध्ये चर्चा होते. आयोजक चर्चा करायला लागतात आणि त्याच वेळेला आयोजक चर्चा करताना आता मात्र ठरवतात की काहीही झालं तरी आपण सुमित्रा एंटरप्रायझेस या कंपनीच्या विरोधात कोर्टात जायचं आणि पोलिसात पहिले कंप्लेंट करायची. आपल्याला चेक दिल्याशिवाय आपण कशा पद्धतीने हे करू शकतो, कारण आपल्याला त्यांनी चेकच दिला नाही तर आपण या सगळ्यामध्ये काय करणार आहोत आणि कशा पद्धतीने आपण आता पुढची स्पर्धा करणार, आपलं असं होईल ना. मग आता एकमताने ठरतं की सुमित्रा एंटरप्रायझेसच्या विरुद्ध कंप्लेंट करायची. आता रात्रीच्या वेळेला सारंग भरपूर अस्वस्थ होतो आणि तो विचार करतो, ऐश्वर्या अहो काय केलं तुम्ही हे, मला तर खूपच टेन्शन आलेलं आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये जे काही वागलात ना त्यामुळे गोष्टी खूपच विचित्र झालेल्या आहेत. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा सारंग, उद्या जर का ते तिकडे आले ना तर तुम्ही काय काम करा, तुम्ही सगळा ब्लेम स्वतःवरती घ्या. स्वतःवरती ब्लेम घेतलात ना, यावरती सारंग म्हणतो, काय बोलताय तुम्ही, मी ब्लेम घेतला तर काय होणार आहे, आपलं कंपनीवरतीच येणार आणि कर्ज तर तुम्ही काढलं ना. ऐश्वर्या म्हणते, हे बघा कर्ज मी काढलं असलं तरी सह्या कोणाच्या आहेत, सह्या ह्या तुमच्याच आहेत ना, त्यामुळे तुम्हीच या सगळ्यामध्ये अडकणार. म्हणून मी जे सांगते ते ऐका, काही झालं तरीसुद्धा तुम्हाला हा ब्लेम स्वतःवरतीच घ्यावा लागेल. असं म्हटल्यावरती सारंग गडबडतो. ऐश्वर्या काय बोलताय तुम्ही, अहो तुम्ही ब्लेम घेतलात तर चालेल, मी सुमित्रा इंडस्ट्रीजचा सर्वेसर्वा आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या नाटक करायला. इकडे तोपर्यंत सौमित्राला ही गोष्ट कळते, तो जानकीला फोन करून सांगतो, तुला माहिती आहे का वहिनी ह्यांनी काय केलंय ते, सुमित्रा एंटरप्रायझेसचं नाव पूर्ण बिघडवलंय. यावरती आता जानकी सांगायला लागते, पण भाऊजी आपल्याला असं होऊ द्यायला नको आहे ना. यावरती सौमित्र म्हणतो, वहिनी तू काळजी करू नकोस, मी आहे, मी ह्या सगळ्यामध्ये बघेन काय करायचं ते, पण पण या ऐश्वर्या सारंगला झटका बसू दे. यावरती जानकी म्हणते पण सौमित सौमित्र म्हणतो तू काळजीच करू नकोस गं, सुमित्रा एंटरप्रायझेसला मी काही होऊ देणार नाही, पण या दोघांना मात्र धक्का बसला पाहिजे. सुमित्रा एंटरप्रायझेसचे व्यवहार कोण करतं? हे दोघं जणं. चिटिंग करून सगळं करणं जमत नाही. सारंगला एकदा झटका मिळाला ना की मग तो सुधारेल. यावरती जानकी म्हणते पण बघा ना, उगाचच जास्त इश्यू व्हायला नको. सौमित्र म्हणतो वहिनी इश्यू तर होणारच, सारंगला डोळे उघडण्यासाठी हा झटका महत्त्वाचाच आहे. आता तू बघ मी या सारंगच्याच तोंडून ऐश्वर्याची कारस्थानं कशी समोर आणतो ते. असं म्हणत मग मात्र आता इकडे खूप मोठी योजना सौमित्रने केलेली असते सुमित्रा एंटरप्रायझेस वाचवायची, पण सारंगला ऐश्वर्याचं खरं रूप पण आणायचं आणि वेळेला ती तुझी पण नाही आहे हे दाखव. तोपर्यंत सारंगला आता एक कोर्टाकडून नोटीस येते. सारंग सांगतो हे काय आहे, मला यातलं खरंच काही माहीत नाही आहे. यावरती आता जो माणूस नोटीस घेऊन आलेला असतो तो माणूस सांगायला लागतो एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जे काही बोलताय ना ते सगळं सगळं इथे आता मी रेकॉर्डच करून जाणार आहे. सारंग म्हणतो काय बोलताय तुम्ही? यावरती तो सांगायला लागतो हे बघा या सगळ्यामध्ये तुम्हाला तुम्हाला या सगळ्यामध्ये आता पोलीसच येऊन दम देतील. आणि आता तसंच घडतं, पोलिसांची माणसं तिकडे येतात, पोलीस येतात आणि आता सारंग रणदिवे तुम्हाला अटक करण्यात येत आहे. त्यावरती आता सारंग म्हणतो मी काय केलंय? त्यावरती ते सांगतात तुम्ही सह्या करून जी आता स्पर्धा चालू आहे त्यांना योग्य त्या वेळेत पैसे न दिल्यामुळे तुम्हाला आम्ही अटक करणार. यावरती सारंग आता गडबडतो, तुम्ही हे असं माझ्या बाबतीत नाही करू शकत, मी या सगळ्यामध्ये काहीही चूक केलेली नाही आहे. पोलीस म्हणतात याच्यावर सही, त्यामुळे तुम्हालाच आम्ही अटक करणार. सारंग सांगायला लागतो नाही नाही मी ह्यातलं खरंच काही केलेलं नाही आहे, ऐश्वर्याने म्हणजे माझ्या बायकोने हे सगळे पेपर माझ्याकडून साईन करून घेतलेत. असं म्हणत मग मात्र आता इकडे सारंग ऐश्वर्यावरती ढकल. त्यावरती ऐश्वर्या म्हणते सारंग खोटं बोलू नका, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये ऑलरेडी सांगितलेलं की तुम्ही हे काही करू नका, आपल्याला जमणार नाही आणि मी काही या कंपनीची मालक नाही आहे मला पकडून न्यायला. सारंग म्हणतो ऐश्वर्या काय बोलताय तुम्ही? यावरती आता इकडे पोलीस सांगतात हे बघा तुमचं नवरा बायकोचं जे काही नाटक आहे ते चालू ठेवा. सारंग आता गडबडतो आणि तो सांगायला लागतो या बाईने या बाईनेच मला अडकवण्याचा प्लॅन केला, तुम्ही आता हिलाच न्या. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या सांगते नाही नाही मी खरंच काही केलेलं नाही. आणि आयत्या वेळेला तिकडे आता स स तिकडे पोहोचलेला असतो तो म्हणजे आता ऋषिकेश. सौमित्रने ऋषिकेशला सांगितलेलं असतं की कंपनीच्या वरती गदा येते, सारंगला अटक होते आणि त्यावेळेला पोहोचलेला असतो तो म्हणजे सा आता इकडे ऋषिकेश ऋषिकेश पोचतो आणि खबरदार, मी तुम्हाला सांगतो की माझ्या भावाने खरंच काही केलेलं नाही आहे. जर कोणाचा दोष असेल ना तर ते फक्त आणि फक्त आहे ही ही ऐश्वर्या, कारण माझा भाऊ कंपनीशी असा कोणताही दगाफटका करणार नाही. त्यावरती तिकडे आता सौमित्र पण पोचतो आणि हो, हे कागदपत्र, माझ्या भावाला तुम्ही अशा प्रकारे अटक करू शकत नाही याचे आहेत हे कागदपत्र. या सगळ्यामध्ये मी आता सगळं सगळं सत्य सांगणार आहे आणि ते आता बघा, असं म्हणत आता सौमित्र पोचतो. सौमित्रने वकिली डोकं लावत सारंगला तर सोडवलंय, पण सारंगच्या समोर आता ऐश्वर्याचं खरं रूप आणलेलं आहे. ऐश्वर्याचं हे खरं रूप समोर आल्यावरती मग आता मालिका एका वेगळ्याच वळणावरती आलेली आहे.